आईने कधी स्वतःसाठी रडलंच नाही. बाबांनी कधी थकल्याचं सांगितलं नाही. आई रोज पहाटे उठायची, अजून अंधार असायचा. कोंबडाही आरवायच्या आधीच ती चूल पेटवायची. धूर डोळ्यात जायचा, पण ती डोळे पुसायची, रडायची नाही. बाबा अंगणात बसून हातात चहाचा कप धरून आकाशाकडे बघायचे. त्या नजरेत स्वप्ने नव्हती, अपेक्षा नव्हत्या, फक्त जबाबदारी होती. आमचं घर तसं लहान होतं, भिंतींना भेगा होत्या, पावसात छत गळायचं. पण आई म्हणायची, घर लहान असलं तरी माणसं मोठी असली पाहिजेत. पैसे नेहमीच कमी पडायचे. महिन्याच्या शेवटी आई डाळीत पाणी वाढवायची, भाजी बारीक चिरायची, पण माझ्या ताटात मात्र कधीच कमी पडू द्यायची नाही. मी एकदा लहानपणी विचारलं, आई, तू का कमी खातेस? ती हसून म्हणाली, मला भूक नाही आहे रे. आज समजतं, तिला भूक नव्हे तर त्याग होता. बाबा रोज कामावर जायचे, कधी उन्हात, कधी पावसात, हातावर फोड, पायाला जखमा. घरी आले की म्हणायचे, आज काम हलकं होतं. पण त्यांच्या अंगावरचा थकवा खोटं बोलायचा नाही. रात्री मी झोपायचो, पण आईबाबा जागे असायचे. आई हळू आवाजात विचारायची, मुलाच्या शाळेची फी वाढली आहे बरं का, काय करायचं? बाबा थोडा वेळ गप्प राहायचे. त्या गप्पेत भीती असायची. मग म्हणायचे, देऊ, काहीतरी मार्ग काढू. तो काहीतरी मार्ग म्हणजे आईचे दागिने गहाण ठेवणं, बाबांची जादा मजुरी आणि त्यांच्या झोपेचा बळी. एकदा शाळेतून निरोप आला, फी भरलेली नाही. मी घाबरलो, घरी आलो. आईने काही बोललं नाही. बाबांनी माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, तू अभ्यास कर, बाकी मी बघून घेतो. त्या रात्री बाबांनी जेवण केलं नाही. आईने अर्धी भाजी माझ्या ताटात टाकली, स्वतः पाणी प्यायली. एकदा मी खूप आजारी पडलो. डॉक्टरांनी महागडी औषधं लिहिली. आईने डॉक्टरकडे पाहून हसत मान डोलावली. बाबांनी खिशात हात घातला आणि त्या दिवशी बाबांच्या डोळ्यात मी पहिल्यांदा असहाय्यता पाहिली. त्या रात्री आई देवासमोर बसली होती. डोळ्यात पाणी होतं, पण ओठावर शब्द नव्हते.
ती देवाला काही मागत नव्हती, फक्त मुलासाठी लढत होती. वर्ष गेली, मी मोठा झालो. कॉलेज, मग नोकरी. पहिल्या पगारात मी आईसाठी साडी घेतली, बाबांसाठी चप्पल. आई साडी हातात घेऊन रडली. ती म्हणाली, हे माझ्यासाठी? बाबा हसले, पण त्या हसण्यात वर्षानुवर्षांचा थकवा दडलेला होता. आज घर पक्कं आहे, भिंती मजबूत आहेत, छत गळत नाही, पण आई अजूनही स्वतःसाठी काही मागत नाही. आजही माझ्या ताटात जास्त वाढते. बाबा अजूनही म्हणतात, आम्हाला काही नकोय, तू फक्त सुखी राहा. कधी कधी रात्री जाग येते आणि वाटतं, आईला कधी रडायला शिकवलंच नाही आपण. बाबांना कधी थकायला परवानगीच दिली नाही आपण. आपण मोठे झालो, पण त्यांनी कधी स्वतःसाठी जगलंच नाही. आज जे काही आहे ते त्यांच्या न बोललेल्या वेदनाचं फळ आहे. आईने स्वतःसाठी कधी रडलंच नाही आणि बाबांनी कधी थकल्याचं सांगितलं नाही. आणि म्हणूनच आज आपण उभे आहोत.